तर मी तुम्हाला खरं सांगतो, जेव्हा रिझल्ट लागला त्या दिवशी 5 तळ आले. ते पण साधे साधे नाही, PSIची पोरगी वगैरे असे 5 तळ आले बघा. तर तुम्ही हे पण मोटिवेशन घेऊ शकतात मुलांना. माझं नाव जीवन यशवंत पवार. मी सध्या जे आपले डिस्कॉमचे रिझल्ट्स लागले तर त्यामध्ये असिस्टंट इंजिनियर म्हणून सिलेक्शन माझं झालं आहे. आणि याचे सगळ्यात महत्त्वाचं योगदान म्हणजे आई-वडील, त्यांचे कष्ट, सरांचं मार्गदर्शन, त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, माझे डाऊट सॉल्व्ह केले. जेव्हा मी टेन्शनमध्ये होतो तेव्हा मला मोटिवेट केलं. तर ह्या सगळ्यांचे आणि माझ्या मित्रांचे, नातेवाईकांचे ज्यांचे आशीर्वाद होते माझ्यासोबत, आणि या सगळ्यांचं आशीर्वादामुळे माझ्या मेहनतीचं आज फळ मला मिळाले. माझं असिस्टंट इंजिनियर महाडिस्कॉम येथे सिलेक्शन झाले. तर सगळ्यांचे खूप खूप आभार. तर माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड म्हणजे माझं डिप्लोमा नाशिक येथे संदीप पॉलिटेक्निकमध्ये झाले आणि इंजिनिअरिंग पुणे विद्यार्थीगृह येथे झाले. आणि मी एक वर्ष जॉब केला आहे प्रिपरेशन सुरू करण्याच्या अगोदर. तर मी जॉबमधून पळून आलेला मुलगा आहे. मी आधी माझे मॅनेजर असतील, व्हाईस प्रेसिडेंट असतील कंपनीतले, तर त्यांना विनंती केली की असं असं मला प्रिपरेशन करायचं आहे. तर जो नोटीस पिरियड असतो प्रत्येक कंपनीमध्ये तो आपल्याला सर्व करावा लागतो जर आपल्याला जॉब सोडायचा असेल तर. पण त्यांनी काय ऐकलं नाही, सपोर्ट नाही केला. तर मी माझं सगळं जे लॅपटॉप असेल किंवा कंपनीने दिलेलं सामान असेल तर ते सगळं डेस्कवर ठेवून डायरेक्ट निघून गेलो आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं की मी आजपासून येणार नाही. मी जॉब न सांगता डायरेक्ट सोडून दिला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 जुलैला सरांच्या क्लासला येऊन बसलो. तर जॉब सोडल्याचं असं झालं की मी प्रायव्हेटमधून डायरेक्ट निघून आलो. त्याच्यामुळे परत प्रायव्हेटमध्ये जाणं काही शक्य नव्हतं, कारण एक्सपिरियन्स लेटर पण नाही मिळालं मला आणि मला ब्लॅकलिस्टमध्ये पण टाकण्यात आलं कंपनीकडून. तर मला समजलं की आता करायचं तर हेच करायचं आहे, याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. आणि या पिरियडमध्ये माझ्या आईवडिलांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, जेव्हा मी त्यांना माझा डिसिजन सांगितलं की मला करायचं नाही, सोडायचं आहे, तर त्यांना पण माहीत होतं की जॉब आता मी करणार नाही म्हणजे आमच्या घरची सगळी आर्थिक परिस्थिती ढासळणार आहे, आधीसारखी चांगली राहणार नाही. पण त्यांनी तरी पण माझ्यावर विश्वास ठेवून मला म्हणाले की तुझं स्वप्न आहे तर तू हे केलंच पाहिजे आणि तू टेन्शन घेऊ नको, इथलं आम्ही सगळं बघू. आणि पप्पा तर हे पण म्हणाले की ठीक आहे, तू एवढा मोठा डिसिजन घेतोय की मे बी असं होऊ शकतं की तुझं सिलेक्शन होणार नाही, पहिल्या अटेम्प्टमध्ये किंवा दुसऱ्या अटेम्प्टमध्ये, तरी तू टेन्शन नाही घ्यायचं. आपण कर्म करणं आपल्या हातात आहे, पण फळ आपल्या हातात नाही आहे. तर आईवडिलांचे हे जे बोल होते, त्यांचा सपोर्ट होता, तर हेच मी म्हणेल की माझं इंटरनल मोटिवेशन होतं, ज्यांनी ज्यांनी नेहमी मला प्रेरित केलं की मी अभ्यास केला पाहिजे. आणि ह्याच गोष्टीमुळे डिस्ट्रॅक्शन, मला जास्त डिस्ट्रॅक्शनचा त्रास नाही झाला, कारण एक माहिती आहे की पुढं हेच करणं, हे नाही तर आपलं पुढं काहीच खरं नाही आहे, आपलं फ्युचर अंधारात आहे. कारण एक्सपिरियन्स म्हणजे प्रायव्हेटमध्ये एक्सपिरियन्स नाही आहे आणि जर प्रायव्हेटमध्ये जर आत्ता परत जर जायचं म्हटलं की मग 10-15 हजारमध्ये एकदम नॉर्मल जॉब आहे. तर हे फिक्स होतं की आता हे म्हणजे हेच करायचं, याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आपल्याला. तर त्याचा असा फायदा झाला की अभ्यास मग खूप मन लावून केला. आणि सरांबद्दल सांगायचं झालं की सरांना मी पहिल्यांदा महाट्रान्सकोचा सरांनी 2022 साली पेपर ॲनालिसिस घेतलं होतं, तर तेव्हा मी सरांना पहिल्यांदा यूट्यूबवर पाहिलं. तर सरांची शिकवण्याची पद्धत, तर ते ॲनालिसिस करताना ते सांगत होते की मी जे शिकवलं आहे, म्हणजे सरांनी जे शिकवलं आहे आणि सरांच्या बुकमधलं ते चालू. तर तो सरांचा कॉन्फिडन्स पाहून मला तेव्हाच झालेलं की नाही, सरांचा क्लास तर करायचा आपल्याला, कारण डिप्लोमापासूनच माझं स्वप्न होतं की आणि घरच्यांचं पण स्वप्न होतं की करायचं तर गव्हर्नमेंट जॉबच करायचा. तर 2022 सालपासून माझी इच्छा होती की क्लास करायचे, पण तेव्हा इंजिनिअरिंग पण कंप्लीट नव्हती, कारण मी 2023 सालचं पासआउट आहे. तर पासआउट झाल्यानंतर एक वर्ष जॉब केला आणि त्या जॉबमध्ये पण जरा प्रॉब्लेम झाले, पण मी म्हणेल की ते जॉबमध्ये प्रॉब्लेम झाले म्हणून मी आज इथे उभा आहे. तर आपले बरेचदा आपल्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात की ॲट that point आपल्याला वाटतं की खूप चुकीचं घडते आपल्यासोबत, पण मी तरी माझ्या अनुभवातून सांगेल की कोणती गोष्ट आपल्यासोबत वाईट घडत नाही, प्रत्येक गोष्टीचं पुढे जाऊन काहीतरी चांगलं होणार असतं. तर माझ्यासोबत तेव्हा ती गोष्ट घडली नसती तर मी आज इथं उभा राहिलो नसतो. ठीक आहे, तर हे एक चांगलं झालं. आणि मी 2 जुलैला क्लास सुरुवात केली. तर आता माहीत होतं की हेच करायचं, तर मी सरांचे प्रत्येक लेक्चर्स एकदम नीट अटेंड केले. आणि सर जेव्हा शिकवायचे, सर आणि बाकीची जी फॅकल्टी होती रिझनिंगसाठी, क्वांटसाठी, मराठीसाठी, तर प्रत्येक लेक्चर मी एकदम लक्षपूर्वक ऐकले आणि त्याचा पण खूप फायदा झाला. तर अभ्यास कसा केला मी, तर पहिले तर दिवस खूप कमी होते, तर मनात नेहमी एक भीती होती की आपल्यासोबतचे जे विद्यार्थी आहेत ते 2-3 वर्षापासून प्रिपेअर करतात, तर त्यांच्यासमोर आपला टिकाव लागेल की नाही ही भीती होती. आणि हा सेम डाऊट मी सरांकडे घेऊन आलो होतो आणि सरांना म्हणालो पण होतो की सर असं असं आहे, आणि जे सोबतचे विद्यार्थी आहेत भेटायचे ते म्हणायचे की ह्या या मुलांचा एवढा एवढा अभ्यास आहे, ते 2-3 वर्षापासून प्रिपेअर करतायत. सरांचं पुस्तक त्यांना अगदी तोंडपाठ आहे. त्यांचे जे MCQचे जे पुस्तक आहे, JP Gupta असेल, युथ पब्लिकेशन असेल, ते 4-5 वेळा सॉल्व्ह करून झाले. तर मनात भीती वाटायची की हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जे आहे की तिथे आपण कॉम्पिटिशन करत असतो एकमेकांसोबत, तर तिथे आपला टिकाव लागेल की नाही. तर सरांनी खूप छान मला तिथे मोटिवेट केलं की आपण पेपर होण्याच्या अगोदर कितीदा पुस्तक वाचतोय किंवा कितीदा MCQ solve करतोय हे महत्त्वाचं आहे, पण त्याचा इम्पॅक्ट एवढा पडत नाही जोपर्यंत फायनल रिव्हिजन आपली चांगली नसते. तर हे एक मोटिवेशन मिळालं की ठीक आहे, अजून पण आपल्याला स्कोप आहे, आपण अजून पण चांगलं करू शकतो. तर हे मोटिवेशन मनात धरून मी अभ्यासाला सुरुवात केली. मी सकाळी सगळे लेक्चर एकदम काळजीपूर्वक सरांचं ऐकायचो आणि लेक्चर जेव्हा संपायचे 12-1 वाजायचे तरी, कारण सगळे लेक्चर्स राहायचे तर. तर लेक्चर झाल्यानंतर मेसवर जेवायला जायचो आणि मेसवर जेवून झाल्यानंतर मी कमीत कमी सर अर्धा तास झोपायचो, कारण तुम्ही सांगितलेलं होतं की झोपलं पाहिजे. आणि खरंच हे हसायची एवढी गोष्ट नाही, ही खरंच खूप चांगली सवय आहे. कारण जेव्हा आपण दुपारी थोडं झोपतो, म्हणजे जास्त वेळ नाही, कमीत कमी अर्धा तास तरी, तर झोपल्यानंतर जेव्हा आपला माइंड फ्रेश राहतो आणि तेव्हा आपण जेव्हा अभ्यास सुरू करतो तेव्हा आपलं कॉन्सन्ट्रेशन खरंच खूप छान लागतं अभ्यासामध्ये. आणि आपण जे काही वाचतोय ते आपल्या डोक्यामध्ये एकदम फिट बसतं, म्हणजे आळस येत नाही, झोप येत नाही. त्याच्यामुळे आपण जर म्हणतो की अर्धा तास आपण वेस्ट करतो, पण तो ॲक्च्युअलमध्ये वेस्ट आपण करतच नाही. आपण तो तो अर्धा तास आपण जो देतोय त्याच्यामुळे पुढे जो आळस किंवा झोपेमुळे जो आपला टाइम वेस्ट होणार आहे तो आपला तो टाइम वाचतो आणि आपलं स्पीडमध्ये अभ्यास होऊन जातो. तर मी असा अभ्यास केला. अभ्यास करताना मी जेव्हा अभ्यास सुरू करायचो दुपारी, तेव्हा मी आधी रिटन नोट्स काढण्याचा प्रयत्न केला, पण सरांचं पुस्तक इतकं मुद्देसूद आहे आणि प्रत्येक म्हणजे पॉईंट वाईज सगळे कन्सेप्ट्स आहेत तिथे. तर मला एका पॉईंट नंतर लक्षात आलं की मी सरांचं पुस्तक परत लिहून राहिलो काय, म्हणून मी पुस्तकामध्येच हायलायटरनी मेन मेन पॉईंट्स हायलाईट करायचो. मी रिटन नोट्स नव्हत्या काढल्या, मी फक्त पुस्तकामध्ये मेन मेन पॉईंट्स हायलाईट करायचो. आणि रिवाईज पण मी एक कन्सेप्ट असते की सायक्लिक रिव्हिजन असते. सपोज आजचा सरांनी पॉईंट शिकवला ट्रान्समिशन सिस्टीममध्ये जो पहिला पार्ट आहे इंट्रोडक्शन, त्याच्यानंतर व्होल्टेजचा काय इफेक्ट होतो लॉसेसमध्ये, कंडक्टरच्या साईजमध्ये, त्याच्यानंतर टाईप्स ऑफ पोल्स आहे, टाईप्स ऑफ कंडक्टर्स आहेत. सपोज एवढा पार्ट सरांनी आज शिकवला तर मी घरी जाऊन प्रॉपर प्रिपेअर करायचो, तो पॉईंट प्रॉपर हायलाईट करायचो. त्याच्यानंतर वाचताना मला काही वाटलं की याच्यात एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन काढली पाहिजे मी, तर मी गुगलची हेल्प घ्यायचो किंवा ChatGPT पण एक चांगलं माध्यम आहे, ते पण तुम्ही रेफर करू शकता. तर त्याच्यातनं मी एक्स्ट्रा पॉईंट काढायचो माझे माझे.
तर त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी काल जे शिकवलंय ते परत रिवाईज करायचो आणि दुसऱ्या दिवशी शिकवलेला पार्ट परत नीट प्रिपेअर करायचो. सेम तिसऱ्या दिवशी पण आधीच्या 2 दिवसाचं जो शिकवलंय ते नीट रिवाईज करायचो, तिसऱ्या दिवशीचं नीट प्रिपेअर करायचं. हे कुठपर्यंत चालतं, जोपर्यंत एक पूर्ण जो टॉपिक आहे म्हणजे ट्रान्समिशन सिस्टीम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत एक कंटिन्युअस रिव्हिजन आणि प्रिपरेशन सायकल चालू राहायची. याच्यामुळे मला असा फायदा झाला की माझी थिअरी आहे ती खूप परफेक्ट झाली खूप कमी वेळेमध्ये. आणि आपल्या क्लास टेस्ट पण असतात दर रविवारी, तर त्याचा पण खूप फायदा झाला की मी नेहमी असं ठरवायचो की क्लास टेस्टच्या अगोदर जे काही सगळं सिलेबस झालं आहे तो रिवाईज झालाच पाहिजे. आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा मला खूप वेळ लागायचा रिव्हिजन. मी सरांकडे पण विचारलं होतं की सर रिव्हिजनला वेळ लागतोय, तर सरांनी पण खूप छान गाईड केलं की रिव्हिजन लवकर लवकर कशी केली पाहिजे. तर अजून एक सरांचा पॉईंट, सरांनी शिकवताना आपल्याला बरेचसे चांगले पॉईंट सांगतात. तर शिकवताना सर एक शब्द एक वाक्य बोलले होते की पेंडेन्सी जी असते ना, तर त्याच्यामुळे स्ट्रेस डेव्हलप होतो. तर मी हे सरांचं वाक्य ऐकलं, मला पटलं ते. तर मी नेहमी ट्राय करायचो की पेंडिंग काय राहू द्यायचंच नाही, आजचा पॉईंट आज क्लिअर झालाच पाहिजे काही करून. व त्याच्यामुळे बरेचदा रिव्हिजन करताना पण मी असं वाटलं की ही पेंडिंग बाकी, तर मी नाईट्स पण मारायचो कधी. तर 2 वाजेपर्यंत तरी चालायचे नाईट्स, माझे नाईट जेव्हा मारायचो तेव्हा. पण सगळं त्या दिवशीचा अभ्यास त्या दिवशी झालाच पाहिजे, मी चालढकल नाही केली. तर हे की बाकी डिस्कॉमच्या वेळेस तरी इतका जास्त वेळ मिळाला नाही. खरं सांगायचं झालं की MCQ practice डिस्कॉमचा पेपर जेव्हा मी दिला तेव्हा इतकी प्रॅक्टिस MCQची नव्हती झाली, तर पण थिअरीचा अभ्यास चांगला केलेला होता आणि सरांचं शिकवलेलं खूप छान समजलेलं होतं. त्याच्यामुळे त्या बेसिसवर मी डिस्कॉमचा JE आणि AEचा पेपर दिला आणि माझी AEची पोस्ट निघाली. तर शेवटी हे सांगेल की या सगळ्या गोष्टींमध्ये आपली मेहनत असते, पण आपल्या मेहनतीसोबत परमेश्वराची कृपा पण असते, आईवडिलांचे आशीर्वाद पण असतात, गुरुजनांचं मार्गदर्शन पण असतं, त्यांचे आशीर्वाद असतात आणि आपले मित्र हितचिंतक त्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या प्रार्थना असतात. तेव्हा जेव्हा आपल्या मेहनतीला ह्या सगळ्यांचं पाठबळ मिळतं तेव्हा कुठं आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ मिळतं. आणि हेच मी म्हणेल की माझ्यासोबत झालं आहे आणि खरंच खूप कमी वेळामध्ये सिलेक्शन झालं. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की माझं डिस्कॉमला सिलेक्शन होईल, पण जेव्हा रिझल्ट लागला मी खूप शॉक झालो की रिझल्ट लागला. मी पाहिलं नाही, मित्राचाच कॉल आला की भाऊ तुझं सिलेक्शन झालंय, असिस्टंट इंजिनियर झाले. म्हटलं खरंच बोलतोय का? तर ते मला पटलंच नाही आधी. तर त्यांनी मला PDF पाठवली, तिथं माझं नाव दिसलं, तर खूप छान वाटलं. घरच्यांना पण खूप आनंद झाला. तर मी तुम्हाला हेच सांगतो की जेव्हा रिझल्ट लागतो आणि आपल्या घरच्यांच्या डोळ्यात पाणी असतं ना, तर ती सगळ्यात भारी फिलिंग असते या आयुष्यातली. आणि त्याच्यानंतर नातेवाईकांचे कॉल असतात जे आपल्याला कधी म्हणजे विचारत पण नाहीत आणि ओळखीत पण नसतात, त्यांचे कॉल येतात तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि अजून एक सर बोलले की सॉरी, ते बायको सुंदर मिळेल वगैरे, तर मी तुम्हाला खरं सांगतो, जेव्हा रिझल्ट लागला त्या दिवशी 5 स्थळ आले. ते पण साधे साधे नाही, PSIची पोरगी वगैरे असे 5 स्थळ आले टोटल. तर पण घरचे बोलले की अजून इतक्या लवकर नाही, 5-6 वर्ष अजून आहे. तर तुम्ही हे पण मोटिवेशन घेऊ शकतात मुलांना. आणि मुली सिलेक्ट झाला म्हणजे त्यांच्या ते पण खूप मुलांना रिजेक्ट करू शकतात. तर मी सांगेल की तुम्ही पण चांगला अभ्यास करा. सगळ्यांमध्ये पोटेन्शियल असतं, सगळे करू शकतात आणि कोणतीच गोष्ट ही अशक्य नसते. आपण आपल्या प्रयत्नांनी, आपल्या जिद्दीने आपण कोणती गोष्ट मिळवू शकतो. सर नेहमी म्हणतात की आपण जेव्हा प्रयत्न करतो त्या प्रयत्नाचं फळ आपल्याला मिळूनच राहतं. तर शेवटी हेच सांगेल, परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. आणि जे ITIचे मित्र आहेत तर त्यांना पण त्यांचे 3 तारखेला I think paper आहे, तर त्यांना पण खूप शुभेच्छा देतो. चांगला पेपर लिहा. Best of luck. Thank you.